नमस्कार, मी आत्ता आहे खान्देशमध्ये, म्हणजे चाळीसगावला. तर इकडे घराच्या बांधणी खूप मस्त आहेत बघा. हे घराच्या बाहेर आहे ना, असं मस्तपैकी आपण तुळवी असते ना तुळवी, त्या तुळवीला सपोर्टसाठी बघा इकडे घोडे केलेत आहे का, घोडे हो का, असे घोडे केलेत. आणि खूप छान म्हणजे इकडची पद्धत आहे ना घरी बांधण्याची, ती अतिशय सुंदर आहे. आपण पुढचं बघूया. आता इकडे बघा, तिकडे घोडे होते, इकडे हे पोपट आहेत, पोपट, हे पोपट वगैरे असे आहेत.
हो बाई, माझं पाणी दे.
आणि मी आत्ता आलो आहे मस्तपैकी इथं आमच्या ह्या खान्देश चाळीसगावच्या आमच्या आजी आहेत.
बागे बागे हो भाऊ.
आजी, मला खानदेशी बोलायला शिकवणार ना? आता मी म्हणायचं मला जेवायचं आहे, खानदेशमध्ये काय म्हणायचं?
जेवण करले ना भाऊ.
जेवण करले ना भाऊ.
हं.
अजून काय? तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव मांदूर.
नाही नाही, तुम्ही असं खानदेशमध्ये कसं बोलायचं?
माहेर. असंच ना भाऊ. भाऊ भाऊ, जे टाईम होई गा जेवण करले.
जेटायू का जेवण करीले. अजून काय? अजून
भाऊ जेवण करले ना, टाईम होई गया.
जेवण करलं का टाईम म्हणजे काय?
म्हणजे तू वेळ उशीर झाला हो.
उशीर होई गया ना भाऊ मग.
म्हणजे उशीर झाला जेवण करायला असं म्हणायचं आजींना.
हां.
इकडे काय काय पिकतं खानदेशमध्ये सांगा.
उडीद, मूग, बाजरी, गहू हो भाऊ, हा, कपाशी, मक्की.
मक्का, कपाशी, कांदे,
कांदे, ऊस,
नाही, कांदे.
ऊस बी राहता.
वा वा, सगळे इकडे पिकतं.
हा, सगळं.
शेती हां.
हां, आणि तुमचं माहेर कुठलं?
सगळं येतं. नांदगाव साकोर.
नांदगाव साकोरं.
हां, साकोर येळगाव ना पुढे.
कुठे आलं?
नांदगाव तालुका, नांदगाव जिल्हा तालुका आहे, नाशिक जिल्हा.
नांदगाव तालुका, नाशिक जिल्हा, नांदगाव तालुका.
नाशिक जिल्ह्यामध्ये. ओके.
हां, तिकडे नांदगाव तालुका थोडं साकोर आहे.
आणि आमच्याकडे कसं, तिकडे आम्ही कराडचे आहे, सातारचे आम्ही, तर आमच्याकडे कशाचं भाऊ म्हणतात, भाऊ ए बावड्या.
हां, सातारा. हां,
इकडे काय म्हणतात?
भाऊ भाऊ बी म्हणतोच ना, देर जेठले, नाना, जिबू, दादा.
हां,
हां,
पदवी पदवी
बर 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 बर.
बरं भाऊ, सर्व म्हणतोस.
आणि तुम्हाला लेकन सोनं किती?
हां, मला दोन दोन मुलं आणि दोन मुली. आणि एक मुलगी इडी आहे, एक मुलगी मालेगावला आहे. आणरी म्हणे मुलीची ती.
हां, सुना सुना.
दोन.
हां,
दोघं.
हां हा, लिजू लावतीस हो भाऊ.
तुम्हाला सांभाळतात का चांगल्या? हां
हो, लिजू लावतीस म्हणे, तशा आणरीची दिसत्या.
हां, बर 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 बर.
हम्म हम्म.
सुना म्हणजे असं मस्त माया बिया करतात ना?
हा हा, आत्या आत्या का जिल्या जिल्या. हा, लगेच ताट जेवण.
जिला म्हणजे हां.
जेवण जेवण
हा, काय वाढू काय वाढू, मी म्हणते पण ते होई करेल ते द्या. हो पण ना सुट्टी राहिली. अरे अरे अरे, बोलती मग अरे आप तर बाबा होतं म्हण ना तुझे.
तर अशा आमच्या खानदेशच्या आजी आहेत ह्या. चाळीसगावमध्ये एका प्रोजेक्टला आलोय.
हा हो दादा. ओ my.
बरोबर आहे ना, मग सांगू द्या ना काय सांगू.
चांगलं आहे ना.
चांगलं बोलून राहिले ना तुम्ही या.
हा एकच.
मला पण येतं ना थोडं थोडं यायला लागले ना.
मग
यायला लागली हो भाऊ.
हा. खानदेशी भाषा.
मग तू गण हुशारशी.
मग आता मी इथनं कापूस घेऊन जाणार आहे तिकडे.
घेऊन जाय.
घेऊन जा ना.
हे बाय हो भाऊ, हे बाय म्हणे अंडेर जवळ न शेली जाय.
कोणी घेऊन
हा.
हे बाय या गोण्या.
सगळे हे कापसाच आहेत होय?
हे बाय हाय म्हणे अंडेर जाऊ भासाचे म्हणा.
अ, सगळे कापूस आहे इकडे, कापूस घेऊन जाणार आहे मी.
हा कापूस कापूस.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हा हा.
बाकी तुम्ही जेवण झालं का?
हं?
जेवण झालं का?
जेवण नाही ना अजून, एकादशी आहे आज आमची, उपवास आहे. एकादशी समजते का?
हो एकादशी,
फराळ.
हा
पांडुरंगाची पांडुरंगाची.
हां.
हा इटुबा महाराजनी.
हा विठोबा महाराजनी एकादशी असेल.
हम्म हम्म. हा
मला थोडं थोडं यायला लागलं बरं का खानदेशी.
हा तुला सर ये रे भाऊ.
<laughs> तुम्ही वारीला गेला होता का वारीला?
आम्ही गणवारीला जातो पाय पाय, असं ST मोटरले.
आळंदीला.
हां पंढरपूर, गाणगापूर.
आळंदीला का पंढरपूरला? हां हां.
हां.
नाव काय तुमचं?
माझं नाव पार्वताबाई.
दिवसा
संपूर्ण सांगू का?
हां संपूर्ण.
पार्वताबाई भूषण पाटील, राहणार मांदुर्णे,
तालुका?
शाळेत.
चाळीसगाव, जिल्हा जळगाव,
क्या बात आहे. आम्ही खानदेश आहे ना सण.
हां, खानदेश.
कसं म्हणायचं?
खानदेश.
खानदेशचे असे मग काय म्हणायचं त्याला खानदेशचे?
खानदेश, आम्ही खानदेश, खानदेशचा आहे ना आम्ही असं.
आम्ही खानदेशचे राहणारे.
<laughs> हा वा वा वा.
हां
आता हे सगळं ना खानदेशमध्ये बोला, खानदेशीमध्ये बोलायचं.
हा.
आपलं मराठी मा अहिराणी मा काटक.
अहिराणी अहिराणी अहिराणीमा बोलायचे.
काय बोलायचं भाऊ?
हां काही बोला, मला शिकवायचं ना आता.
आम्ही खानदेश ना शेत बुवा, आम्ही शेती काम करतो.
अहो माय हो भाऊ, नाही तर आपल्याला आहे मग.
मला अहिराणी शिकवणार ना तुम्ही ना? अहिराणी शिकून राहिले ना?
काल का तरी जाईन त्यांनी तुमचं तसं द्या काढतील ते.
अहिराणी हां मला शिकवा काय पण, काय पण शिकवा ना.
हं. काय शिकू भाऊ तुला ते ना काय नको रे दादा, नको भाऊ शिव्या.
शिव्या शिकवा खानदेशी. <laughs> बघा अहिराणी.
बाय देवाने चांगलं बोला करता तोंड द्यायचे, चांगलं बोलवा. रामकृष्ण हरी.
वा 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 वा.
हा.
बघा ते म्हणतात खानदेशीमध्ये चांगलं शिकायचं, चांगलं बोलायचं. अशा आहेत आमच्या आजी.
आजीचं म्हणणं आहे.
हा आमच्या आईचं म्हणणं आहे असं. आणि खूप छान, म्हणजे खूप प्रेमळ माणसं आहेत बरं का इकडची खानदेशची. आम्ही शूटिंग करतो इकडे आणि खूप भारी वाटते. तुम्ही इकडे शूटिंग तुमच्या गावात कुठलं झालं पहिलं?
आमच्या गावाला आहे दुसरी तिसरी पाळी,
ती ड्रग होता.
कोण?
तिसरी पाळी खरी भाऊ का दुसरी म्हणा नातूचे शिवा.
हां, नातूच आहे त्याच ना.
हां
हा म्हणा नातूचे बरोबर खैरनार परिवार.
शिवाजी लोटन पाटील.
वा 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 वा.
हम्म.
पोट्या तुमचा लय मोठा आहे.
लोटन दादाना पोरगा.
हा लोटन दादाना पोरगा.
हा हा म्हणा नातूचे तो.
किती भारी वाटतं ना तो.
हम्म.
टीव्हीला बघितलं का त्याला?
हा हा समजा ठिकाणी बघिले.
टीव्हीला बघितलं का? हां बर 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 बर.
हा हा बाबा बाबा बाबा.
क्या बात आहे. तर अशा होत्या ह्या आजी आमच्या, खूप छान. शिवाजी लोटन पाटीलच्या आजी आहेत बरं का ह्या.
हा आजी सयाजी बी नातू आहे बरं का बा माझा.
आणि खूप खूप धमाल आहे आमच्या. कुठला?
सयाजी आवळूच ना.
त्यांचा भाऊ लहान भाऊ
हां हां.
त्यांचा भाऊ धाकला.
येईल नाही आता.
नातू आहे माझेवाले.
वा वा वा. क्या बात आहे, क्या बात आहे. छान छान. आपण आता बरं कपाशीचं मला शेत बघायचं आहे.
हे काय बरं ना
कुठं कपाशी कुठं येते? खाली येते का कुठं?
झाड झाड लावावा याचायला जावा.
हां
आता बोंड बोंड काढना पडत.
मग ते आमच्या शेंगागत खाली येत नाही.
नाही.
शेंगा खाली एक झाड वर राहणार.
आला कशी शेतकरी आम्ही व्हायचं बघा.
हा काय आहे बाबा.
कापूस वर येतो ना आम्ही म्हणतोय खाली येतो.
अ भाऊ एवढा झाडे राहत, फुगा फुगा यसना पडत.
फुगा फुगा याचं ना पडत.
हा. हिरोगार झाड राहत ना.
बर, सरकारनं भाव दिला का नाही हे खानदेशमध्ये सांगायचं.
ओ भाऊ, अजून बने 7,000 लेणार शे. मग अजून आम्ही माल नंतर पडेल शे, अजून इका नाही ना.
मग आता 7,000 दिल्यानंतर मग
10,000 पाहिजे आमले, 10,000.
कापसान भाव किती पाहिजे?
खाणार जाऊ द्या ना पुढे आता.
10,000, 10 तिकडे बोला, 10, 10,000.
कापसान भाव किती पाहिजे?
10,000 पाहिजे आमले.
अरे मग काय, मग बंगल्यावर बंगले बांधणार तुम्ही.
मग आमचा खर्च खर्च लय लागतो लावापासून.
अरे मग शेतीला लई लागतं ना खर्च. खरंच आहे ना, इकडं नको मागायला पाय मारतो.
सांगा ना, सांगा ना, पण आम्ही.